श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे ते एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्री अठरा पुराणी यांचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरज चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण आपल्या राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर कशा सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले हटके वस्त्रे आली आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महलात महलाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दाशी पुढे आली तिने मतारीला विचारले कोण गं बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशाला भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडुशाला थांब मतारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरात्रीला मारहाण करी ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे मतारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने मतारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ने ने ते नेमाने उतणार नाही मतणार नाही घेतला माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस इथून तिने पुढे जाऊन तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिलं ती म्हातारी प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नी कळकळून म्हणाली राज आजी आज राबवू नका माझी चूक माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालेला ही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केलं सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं लवकरच श्याबालेचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या राजा मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानात चालू लागला पण इकडे भद्रच्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट वार दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगोत होता तसाच मावळत होता एक दिवस एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी धावत गेली राजाला बातमी सांगितली श्याम ते समजलं श्यामबाला आणि रथ पाठवून मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा चार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबाला एक हंडा भरून पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूरज चंद्रिकेचा आनंद गगनात माविना घाईघाईने तिने हांड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हांड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरज चंद्रिकेच्या एक एक मनात ही लेखीला ले भेटायची ले इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गीशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा शांबाला वृताचे उद्यापन करत होते श्यामबालीने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्यांना शांबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात तो होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वग्रही आल्यावर मला धराने श्यामबालेला विचारले माहेराहून काय आणलंस शांबालीने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातलं नाही सगळेच पदार्थ आणि मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला आणि लागले मग शांबालाने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग मला तिचे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावी करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ऊतूने मातून नित्य नियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनान चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा गुरुवार कहाणी गुरुवारची सुपळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांती शांती

हे रूपच रूप पद रूपदायी निर्धारी नीलेयवजी देवी जय महालक्ष्मी वसिनी व्यापकरूपेस्तु स्थूलसुचि जय देवी जय देवी चतुरा नने गुजित कर्मा चाओळी लिल्या असतील माते माझे निष्बाई तुसोनी तारी पदसमणक्षાળी मुक्तेश्वरनगर शिवासागर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसिनी व्यापकरूपेस्तु